मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूया आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, काळे नावाचे एक सरकारी अधिकारी होते आणि नोकरीच्या कामासाठी फिरत असताना ते गोंदवल्यावरून जायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांविषयी त्यांनी बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं. या काळ्यांच्या पत्नीला संधिवातासारखा काही रोग झालेला होता, त्यामुळे पाय आखडून जाऊन बाई पंगू आणि परावलंबी झाली होती. सांपत्तिक स्थिती बऱ्यापैकी असल्या कारणानं काळ्यांनी पुष्कळ औषध पाणी केलं, पण गुण काही येईना. म्हणून एकदा हे काळे सहकुटुंब श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आले. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे श्री महाराजांनी त्यांचा फार आदर सत्कार केला आणि मुद्दाम येण्याचं कारण विचारलं. त्यावेळेला काळे यांनी आपल्या बायकोच्या रोगाची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा श्री महाराजांनी तिला बरं वाटेल असं आश्वासन देऊन एका काढ्याची औषधं सांगितली. त्या औषधांपैकी एक औषध तिथं कोणालाच माहीत नव्हतं, म्हणून काळे यांनी श्री महाराजांना तसं विचारलं. त्यावर श्री महाराज लगेच म्हणाले, त्यात काय आहे, ते औषध वाटेचा वाटसरूही सांगेल. काळे नंतर गप्प बसले आणि काही वेळाने परत जाण्याकरता टांग्यात बसले. तेव्हा त्या बाईंना उद्देशून श्री महाराज बोलले, माय, पुन्हा याल तेव्हा आपल्या पायांनी चालत याल. पुढे टांगा 2-3 मैलावर गेल्यावर एक कुणबी रस्त्याच्या मधून चालत असलेला आढळला. टांगेवाल्याने त्याला हटकलं तरी तो बाजूला काही होईना, म्हणून टांगा थांबला.
तो जवळ आला आणि त्यानं त्या औषधाचं दुसरं नाव सांगितलं. ते औषध कुठं मिळेल हेही सांगितलं आणि आपल्या वाटेने चालता झाला. हा प्रकार पाहिला आणि श्री महाराजांच्या प्रत्येक शब्दाला किती किंमत आहे याची कल्पना काळे यांना आली. काही दिवस काढा घेतल्यानंतर त्यांच्या बायकोचे पाय सुटले आणि पुन्हा ती बाई गोंदवल्याला आली आणि आपल्या पायानं चालत जाऊन तिनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते डोकं ठेवलं. काळे यांचा स्वभाव जरा तापट होता आणि वादविवाद प्रिय होता. श्री महाराजांशी त्यांचा परिचय वाढल्यानंतर त्यांच्याबरोबर अनेक प्रश्नांवर काळे वाद घालीत आणि एखाद्या वेळी ते जर गप्प बसले तर श्री महाराज मुद्दामहून त्यांना डिवचून वादाला प्रवृत्त करीत. बरेच दिवस गेल्यावर आपला अनुग्रह व्हावा अशी इच्छा त्यांनी प्रगट केली. त्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, पतिव्रतेचं लग्न जसं एकदाच लागतं तसा अनुग्रह एकदाच व्हायचा असतो. म्हणून माणसानं त्या बाबतीत कधी घाई करू नये. गुरुची चांगली परीक्षा करावी, त्याच्या ज्ञानाबद्दल खात्री करून घ्यावी आणि मगच त्याला गुरुपद द्यावे. हे ऐकून काळे म्हणाले, महाराज, संत झाला तरी तो मानव प्राणीच असतो. मानव हा केव्हाही चुकण्याचा संभव असतो. म्हणून मला माणसाकडून अनुग्रह नकोच, मला देवाकडूनच त्याचं नाम पाहिजे. आपण तेवढी व्यवस्था करा. श्री महाराज बोलले, राम करील तर तसंही घडेल. त्यानंतर 8-15 दिवस गेले आणि काळे रोज विचारू लागले. तेव्हा एक दिवस श्री महाराजांनी त्यांना स्नान करून येण्यास सांगितलं. स्नान करून आल्यावर त्यांनी रामाची यथासांग पूजा केली. पूजेच्या शेवटी रामा, तुझं नाव तूच मला दे अशी रामाची प्रार्थना त्यांच्याकडून करून घेतली. श्री महाराजांनी एका कागदावर श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्र लिहून तो कागद मारुतीच्या तोंडाला चिटकविला आणि पाया पडून आपला उजवा कान त्याच्या तोंडाला लावा असं काळे यांना सांगितलं. त्यांनी मारुतीच्या तोंडाला आपला कान लावला तेव्हा पहिली श्रीराम अशी अक्षरं स्पष्ट ऐकू आली आणि तितक्यात बाहेर काहीतरी गडबड झाल्यामुळं मंत्राच्या पुढच्या भागाचं कुजबुजणं तेवढंच ऐकू आलं. देवाचं नाम त्याच्याकडूनच आपल्याला मिळालं असं समाधान त्यांना वाटलं.
या काळ्यांना साक्षात श्री महाराजांच्या साक्षीनं मारुतीरायांनी रामनाम दिलं आणि रामनामाचा अनुग्रह त्यांना जसा देवाकडून हवा होता तसा समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या कृपेनं प्राप्त झाला. श्री महाराजांच्या चरित्रातल्या अशा अनेक गोष्टी आपल्याला पुढे ऐकायच्या आहेत. आजचा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी समर्पण करूयात आणि उद्याच्याला पुन्हा नवीन भाग घेऊन उपस्थित होऊयात. तोपर्यंत श्री महाराजांच्या चरणी आपण सर्वजण नतमस्तक होऊन त्यांच्या नावाचा जय जयकार करू. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.